बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरसे स्वागत. तर आपण पाहणार आहोत नवीन अपडेट्स. बैलगाडा शर्यत हवेली केसरी होणार आहे. स्थळ आहे नवीन हिंद केसरी फुलगाव धावपट्टी. आता जी यात्रा झाली त्याच घाटावरती MIDC Phulgaon. Finally separate दिले जाईल. एक नंबरसाठी फॉर्च्युनर गाडी आहे सेपरेट. 2 नंबर फायनल ट्रॅक्टर आहे. 3 नंबर फायनल ट्रॅक्टर आहे. चतुर्थ क्रमांक ट्रॅक्टर, पंचम क्रमांक ट्रॅक्टर. आयोजक आहे पैलवान किरण शेठ संपत साकोरे, समस्त ग्रामस्थ पंचक्रोशी फुलगाव. रेकॉर्ड ब्रेक अशी बक्षिसांचा महाकुंभ अशी रेकॉर्ड ब्रेक बक्षिसांचा होणार आहे. तर सर्व गाडा मालकांनी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.